नागपूरचे सुपुत्र म्हणून परिचित असलेले भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर आज नागपुरात त्यांचं प्रथम आगमन झालं. या प्रथम आगमन प्रसंगी भाजप कार्यकर्ते आणि नागरिकांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जोरदार जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी देवेंद्र फडणवीस यांचा पत्नी अमृता फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक भाजप नेते, आमदार, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वागत रथावर स्वार होत भाजप कार्यकर्ते आणि नागरिकांचे आभार मानलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विमानतळ परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांच्या उपस्थितीत दलित नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आणि संविधानाची प्रत देत फडणवीस यांचं स्वागत केलं. या प्रसंगी शेकडो बौद्ध कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही स्वागत रॅली शहराचा प्रमुख रस्त्यावरून जाणार असल्यानं ठिकठिकाणी नागरिकांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. संपूर्ण नागपूर शहरात देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत फलक लावण्यात आलेत. फडणवीस यांचं स्वागत रॅलीचा धरमपेठ चौकात समारोप करण्यात आला.